खेड जनरल प्रॅक्टिशनर्स असोसिएशनचा पदग्रहण सोहळा नुकताच साई रिसॉर्ट येथे पार पडला. डॉक्टर श्याम गिल्डा यांची असोसिएशनचे नवनिर्वाचित अध्यक्ष म्हणून बिनविरोध निवड झाली आहे. सचिव म्हणून डॉक्टर आदेश भोसले, खजिनदार डॉक्टर सिद्धेश चिखले, कायदेविषयक सल्लागार doctor Vilayat Mukadam, director doctor Nilesh Bhosale, core committee members doctor Deepak More, doctor Pravin Rathod, doctor Archana Swami, doctor Paresh Malangaonkar यांची निवड करण्यात आली आहे. या सोहळ्यासाठी भरणे येथील रुबी अल केअर सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेडचे central manager Prakash Mhache, marketing head Rakesh Girme, human रिसोर्सच्या प्रियांका madam उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे डॉक्टर स्वप्नील शिंगणे यांनी खेड जनरल प्रॅक्टिशनर्स असोसिएशनच्या कार्याची प्रशंसा केली. मावळते अध्यक्ष डॉक्टर अजित भोसले यांच्या भरीव कामगिरीची दखल घेत नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. नूतन अध्यक्ष डॉक्टर श्याम गिल्डा यांनी संघटनेची बांधणी अधिक मजबूत करण्याचं तसेच समाज उपयोगी आरोग्यविषयक आणि इतर कार्यक्रम राबवण्याचा मानस व्यक्त केला. सूत्रसंचालन डॉक्टर अखिल पवार आणि डॉक्टर सक्षम सारंग यांनी केलं, तर उपस्थितांचे आभार डॉक्टर आदेश भोसले यांनी मानले.
KGPAने सन 2024साठी युनानिमसली मला निवडून दिलेलं आहे. त्याबद्दल मी KGPAचे मनापासून आभार मानतो आणि या पोस्टला न्याय देण्याचा मी 100% प्रयत्न करेन. धन्यवाद.
भरणे नाका खेड इथे रुबी हेल्थ केअर सर्व्हिसेस private लिमिटेडची आमची डायग्नोस्टिक्सची पूर्ण मोठी शाखा आम्ही उघडलेली आहे. वाजवी दरामध्ये पेशंटला 24/7 सर्व्हिसेस आम्ही इथं पुरवतो आहोत. CT स्कॅनचं मशीन आमचं इथे आहे 32 स्लाइसचं, त्याच्यामध्ये, सॉरी सॉरी, 64 स्लाइस, ते कट करा सर. हां, हो, इथून पुढे घेतो 64. हां, पुढे पहिल्याच देऊ का? भरणे नाका खेड येथे रुबी हेल्थ केअर प्रायव्हेट limited सर्व्हिसेसची आमची डायग्नोस्टिक सेंटरची शाखा आहे. इथे आमच्याकडे 64 स्लाइसचं CT scan machine आहे, सोनोग्राफी मशीन आहे, पॅथॉलॉजी लॅब आहे, एक्सरे मशीन आहेत. 24/7 सर्व्हिस देणारी ही आमची एकमेव अशी एक शाखा डायग्नोस्टिक्सची आम्ही इथे उघडलेली आहे. पेशंटच्या अचूक निदानाकरता आम्ही इथे अहोरात्र कार्यरत आहोत. धन्यवाद.